नमस्कार मित्रांनो, माझे नाव सागर आहे. माझा स्वभाव फार शांत आहे, तसेच मी जास्त कुणाशी बोलत नाही. ही गोष्ट आहे माझी आणि माझ्या किरण काकूची. अगोदर ती आमच्या बाजूला भाड्याने राहायची, मग तिच्या नवऱ्याला दुसऱ्या ठिकाणी नोकरी लागल्यामुळे ते दुसऱ्या शहरात राहायला गेले. पण त्यावेळेस माझ्या तिच्यासोबत बोलणे फार कमी होते. तिला एक मुलगी होती. काकूचे वय मीडियम असेल, पण ती पाहायला फारच छान होती. पण तिच्या बाबतीत मी खूप काही ऐकले होते, कारण तिचा नवरा जास्त बाहेरच असायचा, त्यामुळे तिचे कोणासोबत तरी सुरू आहे असे ऐकायला मिळाले होते. पण मला त्यावेळेस काही घेणे देणे नव्हते. एकदा मला त्याच शहरात नोकरी लागली, पण तिथे मला फ्लॅट मिळणार होते, त्याला एक महिना उशीर आहे असे समजले. म्हणून प्रश्न होता की एक महिना खोली करून राहायचे नाही तर हॉटेलमध्ये. पण एक दिवस किरण काकूचा आईला कॉल आला आणि ते साधारण विषयावर बोलू लागले. बोलता बोलता ती म्हणाली, आजकाल मी घरी एकटीच असते, कारण मुलगी एक वर्षासाठी बाहेर शिक्षणाला गेली आणि माझा नवऱ्याचे काम आधीपेक्षा जास्त बाहेरच असते, म्हणून मला एकटीला फार बोर होते. तेवढ्यात आईने माझा विषय काढला आणि सर्व गोष्टी सांगितल्या. काकू म्हणाली, त्याला कुठेही राहायची आवश्यकता नाही आहे, तो माझ्या घरी राहील, माझ्या सोबत पण घरी कोणी बोलायला असेल तर मला बरे वाटेल. त्यानंतर आईने मला सर्व गोष्टी सांगितल्या आणि मी तिथे जाण्याचा निर्णय घेतला. आता मला राहायची सोय झाल्यामुळे सर्व गोष्टीची माहिती करण्यासाठी मी चार दिवसा अगोदर तिथे पोहोचलो. मी पोहोचलो तर काकूने हसून माझे स्वागत केले, पण बघतो तर ती अगोदरपेक्षा अजून छान दिसत होती. पण ती घरी एकटी असल्यामुळे तिचे कपडे फारच ट्रान्सफरम होते आणि त्यातून अनेक गोष्टी दिसून येत होत्या. मला पहिल्याच दिवशी ते बघून फारच वेगळे फील होत होते. त्यानंतर तिने पाणी दिले आणि चहा बनवायला गेली. चहा आणला तेव्हा ती मला चहा देत होती आणि माझे लक्ष नको तिथे गेले आणि ते बघून मन अजून हलचल करू लागले. पण मी तिकडे जास्त लक्ष न देता काकूला म्हणालो, मी फ्रेश होतो आणि आराम करतो. त्यानंतर काकूने मला तिच्या मुलीचा खोली दाखवली आणि म्हणाली, आता ती नसल्यामुळे तू इथे आराम करू शकतो, काही लागले तर मला सांग. मी काकूला हो म्हणून मान हलविली आणि फ्रेश होऊन आराम केला. मी उठलो तेव्हा संध्याकाळ झाली होती. नंतर असाच मी बाहेरून आलो. तसेच काही वेळाने आम्ही जेवण केले. जेवण केल्यानंतर काकू आणि मी टीव्ही बघू लागलो. टीव्ही पाहत असताना एक वेगळा सीन आला. तो सीन बघून मला कसे तरी होत होते, कारण तिथे काकू आणि मीच होतो आणि तो सीन चालू होता. काकूंनी माझ्याकडे बघितले, माझे पण लक्ष तिच्याकडे गेले. घरात सर्वत्र शांतता होती आणि आम्ही दोघेच आणि तो सीन. मनात अनेक विचार येत होते, पण ते आमच्या मनातच होते. त्यानंतर थोड्या वेळ आम्ही टीव्ही बघितली आणि काकू म्हणाली, मला झोप येत आहे.
मी एका साईडला बसून होतो आणि ती पण एका साईडला, तरी सुद्धा जाताना तिचा स्पर्श मला झाला. जाताना तिने माझ्याकडे बघितले आणि मला गुड नाईट म्हणाली. मी पण तिला हसून गुड नाईट केले आणि काही वेळ टीव्ही बघून मी तिथेच सोफ्यावर झोपलो. सकाळी उठलो तेव्हा मला कळले की मी इथेच झोपून होतो. मी उठलो तेव्हा काकू आली आणि म्हणाली, फार रात्रीपर्यंत टीव्ही बघितली वाटते. मी तिला म्हणालो, नाही, तुम्ही गेले आणि त्यानंतरच मी टीव्ही बंद केली. मला पण झोप येत होती म्हणून मी इथेच झोपलो. तर काकू म्हणाली, जा लवकर फ्रेश हो, मी तुझ्यासाठी नाश्ता केला आहे. त्यानंतर मी नाश्ता करून माझ्या कामासाठी निघून गेलो. आता असेच आमचे वागणे सुरू होते आणि थोडी बोलचाल पण वाढली होती. एक दिवस रात्री जेवल्यानंतर आम्ही बसलो होतो तर मी काकूला म्हणालो, काका एवढे बाहेर असतात तर कस काय तुम्हाला करमते? तर ती म्हणाली, काय करणार, काकांना अगोदरपासून बाहेर राहायची सवय आहे. मी कितीदा त्यांना म्हणाले पण ते ऐकायला तयार नाही. तसेच त्यांना आता माझी तेवढी काळजी पण नाही आहे, कारण ते नुसते बाहेर असतात आणि मला घरी राहावे लागते. आता मी मुद्दामच काकूंना म्हणालो, पण काका तर सर्व तुम्हाला आणून देतात ना? तर ती म्हणाली, नुसते वस्तू आणून दिल्याने काय होते, मला पण त्यांची आवश्यकता असते. पण हे बोलताना तिचा आवाज जोरात होता आणि तिला काकाची किती आवश्यकता आहे हे समजत होते. असेच काही दिवस जाऊ लागले आणि आमचे अंतर कमी होऊ लागले, तसेच आमच्यामध्ये जवळीकता निर्माण होऊ लागली. आता आम्ही बोलताना फार जवळ बसून बोलायचो. काकू रोज मॉर्निंग वॉकला जायची. आता मी सुद्धा तिच्या सोबत जायचे ठरवले. मी तिला म्हणालो, उद्यापासून मी पण तुमच्यासोबत मॉर्निंग वॉकला येईल. तर ती म्हणाली, ठीक आहे, पण जर मी उठले नाही तर मला उठवशील. मी सकाळी उठलो पण काकू अजून झोपलीच होती. मी काकूंना उठवासाठी गेलो. मी तिच्या रूममध्ये गेलो तेव्हा काकूची अवस्था फारच वेगळी होती. मला नको ते स्पष्ट दिसत होते. मला ते पाहून भलतेच वाटू लागले. मी तिला आवाज दिला आणि ती उठली आणि उठताच तिला तिची अवस्था कळली. तिने स्वतःला सावरले आणि नंतर माझ्याकडे बघू लागली. पण ते बघून माझी अवस्था फार बिघडली होती आणि तिचे लक्ष माझ्याकडे गेल्यावर तिला सुद्धा हे कळून आले होते. आम्ही मॉर्निंग वॉकसाठी गेलो पण आता आम्ही फार मनमोकळ्यापणाने बोलत होतो आणि आमच्यामध्ये फार कमी वेळात जवळीकपणा निर्माण झाली होती. कारण आमचे वागणे अगोदरपेक्षा फार वेगळे असून आता आम्ही बोलताना तसेच टीव्ही पाहताना सुद्धा जवळ असायचो आणि त्यामुळे आमच्यामध्ये होणारा स्पर्श मनाला अस्वस्थ करत होता. पण आम्हाला तो स्पर्श फार छान वाटत होता. काकू आता माझ्यासोबत अशी वागायची जणू मी तिचा फार जवळचा मित्र आहे आणि आपल्या मनातल्या प्रत्येक गोष्ट माझ्याजवळ शेअर करू लागली.
कधी कधी मला त्या गोष्टी ऐकून फार वेगळे वाटत होते, कारण ती ज्या गोष्टी सांगायची त्या गोष्टी फारच वेगळ्या असायच्या. पण तरीसुद्धा ती आपल्या मनात काही न ठेवता अनेक गोष्टी मला सांगू लागली. मी पण तिला अनेक गोष्टी सांगू लागलो आणि आता आम्ही आपले मन एकामेकांना देण्यात लागलो होतो. तिचे मन माझ्याकडे धावत होते आणि मला पण ती फार आवडू लागली होती. कधी कधी माझे हात तिला कुठेही स्पर्श करत होते, पण तरीसुद्धा ती काही म्हणत नव्हती. कधी कधी तर नको तिथे पण स्पर्श होऊ लागला होता आणि त्यामुळे तिच्या चेहऱ्यावर एक आनंद दिसून येत होता आणि असे वाटत होते जणू ती त्याच वेळेची ची वाट बघत आहे. मला पण समजून आले होते की तिला मी आल्यामुळे त्या गोष्टीचे जास्तच गरज भासत आहे. ती पण मला कधी गमतीने इकडे तिकडे स्पर्श करायची. असेच आमचे वागणे हळूहळू रोजचे होऊ लागले होते. एक दिवस बाहेर जोराचा पाऊस सुरू होता आणि विजा पण आवाज करत होत्या. आम्ही दोघे टीव्ही बघत होतो. टीव्ही बघताना आम्ही जवळच बसून होतो आणि एक चित्र असे आले की आम्ही एकमेकांकडे बघू लागलो. आता मी हळूच आपला हात तिच्याकडे आणि ती एकदम मी असे करताच तिने आपले डोळे मोठे केले आणि एक चेहऱ्यावर कोटी स्माईल दिली. मी अजून आता तिला आनंद देण्यासाठी प्रयत्न करू लागलो आणि ती आनंद घेऊन अजून फुल्लित होऊ लागली. अवघ्या काही वेळातच आम्ही आपले सर्व काढून ठेवले. आता आम्ही त्या स्थितीत होतो. ती स्थिती फक्त आम्हीच बघू शकत होतो, पण आम्हाला आता कशाचे भान नव्हते. आणि मी एक जोरात मी असे करताच तिने आपले डोळे बंद केले आणि तिच्याकडून आवाज निघाला. मी तिला म्हणालो काय झाले, तर म्हणाली काही नाही, तू मला आनंद दिला त्याचा तो आवाज आहे. मी अजून तिला माझ्या पद्धतीने खुशी देऊ लागलो आणि ती माझा आनंद घेऊन मला प्रतिसाद देऊ लागली. ती प्रतिसाद देता देता म्हणाली, फार दिवसानंतर मला आज हे सुख मिळत आहे आणि त्यामुळे मला फार छान वाटत आहे. आम्ही त्या सहवासात पूर्णपणे रमून गेलो होतो. बाहेर अजून जोराचा पाऊस सुरूच होता आणि आमची पण स्थिती वाढतच होती. तिच्या चेहऱ्यावरची खुशी पाहण्यासारखी झाली होती. तसेच ती मला सोडण्यास तयार नव्हती. अनेक दिवसानंतर तिला या गोष्टी मिळाल्यामुळे तिला अजून या गोष्टी हव्या हव्याशा वाटत होत्या. मी आता शेवटच्या टोकापर्यंत पोहोचलो होतो, पण ती काही शांत होत नव्हती. आम्ही काही वेळ शांत राहिलो, पण बाहेर अजून वादळ सुरू होते आणि आम्ही पण अजून त्या आनंदात वाहून जात गेलो. भरपूर वेळ झाल्यावर बाहेरचे वादळ थांबले आणि आम्ही सुद्धा शांत झालो. आमच्या शरीरात थकवा जाणवत होता आणि आता फक्त एकमेकांकडे बघत होतो. काही वेळाने आम्ही आराम केला. सकाळी मी उठलो, पण ती झोपूनच होती. मी तिला उठवले आणि मॉर्निंग वॉकसाठी गेलो. आता मी तिथेच राहतो, कारण काकू म्हणाली तू इथूनच जॉबला जात जा. आणि आता ती फार आनंदात राहते आणि मी तिला नेहमी आनंदात ठेवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, कथा आवडल्यास कथेला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.